चला शानानो, बाबाचा फोन आलाय, लवकर आपण मुलगी बघायला जायची. चला
चला चला लवकर लवकर चला.
हो, तुला सांगतो का, परवा कसं तिथं मुलगी बघायला गेलं का नाही, तिथं तसं जर आगाऊपणा जर केलास तर तुला एक नाही व्हानानेच मारतो.
चला हो.
हा.
अरे मर्दा, तुझ्या मागणं मी दोन पोराचा बाज आलो. तुला जमत असलं तर सांग, नाहीतर मी आहेच.
कशाला?
अरे दुसरं चळ बघायला.
हा.
अरे बाबानो चला, काय इथेच बडबड उभारणार आहे काय इथे?
चला
चला.
चला चला चला, आलं आलं पोरगीचं घर आलं.
अगं, नको नको काय
हो या पाहुणा आल्यात.
अगं सुधा, अगं त्या काजलला आवर लवकर, पाहुणं आल्यात.
चांगले
हा हा, आवर लवकर.
हो, आवडते आवडते.
अरे या लवकर.
या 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 पाहुणं या.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या या, बसा
या.
बसा.
हो का, हे पोरग्याचं वडील.
हा नमस्कार
नमस्कार.
हे पोरग बघा.
बसा. हाय, मुलगी आवरायला लागल्या. ह्यो मुलगीचा मामा आहे.
मामा काय हे?
हा मामा आहे.
बर.
हा सुधा आवर जरा लवकर.
नमस्कार.
हो झालं झालं.
बसा की.
राकेश मोती पण झाला काय तुला? काय ठेवू बाबा, बाबाला हल्ली यायचं नाही तसं.
भाऊजी, काजलला तयार केलंय, आवरून बसले ती. तोपर्यंत तुम्ही बोलणीच बघा की पुढं काय करायचं.
होय होय होय. आणि चहा पाण्याचं सांगितलंस ना हो?
हो हो सांगितले मी.
हा तू बी बस बाई.
हो बस मी.
हा बस. ते ना हो पाहुणं, मुलग्याचं शिक्षण किती झालंय आणि काय काम काय करतोय?
हा, बोला. बारावी पास आहे
हम्म.
आणि स्वतःचा बिझनेस आहे.
बर
एकुलता एक आहे माझा मुलगा.
बर बर बर. बारावी शिक्षण झालंय.
होय.
मग पुढं काय शिकला, शिकवलं नाही का काय काय अडचण?
पण स्वतःचा बिझनेस आहे म्हटल्यावर पैशाला काय कमी आहे आपल्याला?
बरोबर, चांगला आहे.
हा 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 हाय.
फक्त माझ्या घरात फक्त मुलगी एक नंबर पाहिजे.
ए आमची मुलगी, अहो आमची मुलगी नक्षत्रासारख्या विचारा.
अहो किती तर हे.
हा अहो आमच्या मुलगीला किती जणांनी मागणं घातलं पण आम्ही दिली नाही मुलगी.
अहो आमची मुलगी की नाही चंद्राची कोर आहे, कोर माहितीये काय? तिची आई लहानपणी देवाघरी गेली तेव्हापासनं त्याचा सांभाळ मीच करते बघा. हं? आणि तिचं सगळं उनी दुनी सगळं म्हणजे संस्कार एवढे चांगले दिलेत मी, सगळं मीच बघते बघा.
एक नंबर मुलगी हो आमची, एक नंबर.
अहो तुम्ही अहो तुम्ही माझ्या घरात सून म्हणून येते, तिला काय आहे नाही कशाचं आहे का नाही, तिला कमीपणा पण करून देणार नाही असा आहे मी. माझ्या मुलगा आहे मी आहे का नाही, माझ्या मुलगा आहे का नाही एक नंबर माझा देखना आणि पण एक नंबर हुशार आहे.
होय, असलं स्थळ पाहिजे होतं बघा आम्हाला. छान आहे मुलगा,
तुम्ही डोळे झाकून द्या,
जोडी चांगलीच जमणार.
जमणार म्हणजे काय तुम्हाला बोलायचं काम नाही.
जोडी जमायचं राहून द्या, आधी मुलगी तर दाखवा पहिलं.
अहो होय होय, येते की मुलगी, आणते की मी आता जाऊन.
बरं बरं, लवकर जरा.
हा घेऊन ये.
तायो थांबोय, म्या प्रश्न विचारू काय नको?
अरे विचार की बाळा, तुला काय विचारायचं विचार की.
म्या पुरगीचा मामा मामा हा माझं कसं असतं माहितीये का, मी डायरेक्ट विचारितो.
मामा मामा
माझी भाची एक नंबर आहे, कवळी कवळी शेंगेवाणी हो. ऐकून घेऊ, मला काय सांगितलंय, माझ्या भाचीला कुत्रा पाहिजे. म्हणजे कुत्रा म्हणजे तसं नसते होय.
अहो
माझी भाची ए म्हटली की कुत्र्यावानी शेपूट हलवत गप बसायला पाहिजे. आहे काय तयार आहे?
अहो, काय काय बोलाले तुम्ही?
होय होय होय,
काय बोलाले काय मला काय समजेना.
अहो ऐकून घ्या ते
मामा आहे मी हो.
अहो जरा काय जरा डोकीमध्ये आहे काय?
पुरी. नाही नाही ऐकून घ्या,
आवा डोकी नोय कसा असतोय?
एक मिनिट ऐकून घ्या पाहुणं.
हा
मामा काय बोलून राहिले?
हे पुरगीचा मामा आहे,
होय
होय.
ह्याच्यामुळं माझ्या चार मुलीची स्थळं अशीच गेल्यात.
अरे
तुम्ही त्याच्याकडे काय लक्ष देऊ नका,
हा हा हा.
ए थांबोय थांबोय, हो
फक्त हु म्हणा.
हा हा
म्हणायचो.
नुसता शेपूटच असं करा काय
हा
हा शेपीट हलवीचो.
बरोबर.
मग तू हलव शकतो,
हा बर,
हा हा हा
शिकून नसले तरी पण हलवतो मी मग असं असं.
अरे बाबा माझा मुलगा येईल.
हलवीन हलवीन टाकायचो. बर दुसरं माझं कसं असते माहितीये का?
तू हलव.
होय, माझी भाची लय लाडाची होय. ताटाच्या खालचं मांजर कसं कोई करून बसते की नाही तसं बसायचं बो,
त्याला एक नाईन्टी दे बसतोय.
ए बाबा
तसं बसणार कोण?
हम्म हम्म
माझ्या लाखातला मग पोरगा आहे मुलगा माझा.
तिच्या पदराखाली जाऊन बसतो ती.
बरं असू दे पाहुणं, मी मध्यस्थीला सांगितलंय काय सांग.
हा बर बर, नको नको, माझं तिसरं प्रश्न आहे.
चालेल,
वागत राहायचो होय.
होय.
कुठं बाहेर?
हा बाहेर
घरात नाही हो.
नाही.
हं. आणि चौथा माझा एकच प्रश्न आहे हो,
किंवा कोणचा
सगळा पगार माझ्या भाचीच्या हातात आणून द्यायचो होय.
आ बाबा
अहो काय सर्जेराव हे असं का ब- मग
अरे ए
ए मामो आहे हो मामोय.
कशाला बसवलाय कशाला तुम्ही?
ए किरण, अरे शांत बस बाळ, पहिला पाहुणं मुलगीला तर बघू
कशाला बसवलाय कशाला याला?
बाबा एवढा
दे.
तू गप्प बसा.
घट नसता म्हणजे
बघून नंतर बघा.
हा बर.
बस मला मी काय म्हणतोय, मला बसवलाय कशाला?
हो ते नव, पहिले पोरगी तर बघून दे की यांची अडचणीच पहिलं दूर करायची.
अहो पाहुणं कसं आहे माहितीये काय, तो शाळेत होता घंटा वाजवायला,
हा
हा
त्यामुळे त्याला प्रश्न विचारायची सवयच आहे.
सवय आहे, सवय आहे, सवय आहे.
हा
हा
हं?
बरोबर.
म्हणूनच घंटा
अहो मग तुम्ही
ना
वाजवायसारखं बोलतोय.
तरी मी सारखं असं
बसवलाय काय उगाच म्हणाले आम्ही.
नाही, मी
करतोय.
हा
सांगितलं त्याला एक औषध आहे तिचं, ते
हा
हा
दिलं की ते गप बसतोय.
हा.
राहू दे सोडा, मुलगीला
हा
त्याचे प्रश्न
आणा,
बर,
ऐकून आमच्या डोक्याला कंटाळा आला.
औषध त्याला आणून द्या, त्याला बसवा गप
सुधा
हा
त्याला.
मुलगीला दाखवा.
जा बघ, काजलला घेऊन ये.
आणि
घेऊन येऊ
हा
येताना त्याला औषध घेऊन या आणि त्याला गप बसवतो आम्ही.
अरे मामाला घंटा वाजवते तिकडे, घंटा घंटा.
ओ बाबोय, शांत बसोय.
बरं,
बर,
मुलगीला आणा.
घेऊन ये काजलला.
जा जा जा, काजलला घेऊन ये. हा घेऊन ये जा.
अहो नुसतं बघाच हा कशी मुलगी आमची, अगदी चवाळ्याची शेंग आहे, चवाळ्याची शेंग.
माझी भाची.
बर बर.
तुम्हासनी कणी बघितल्यावरच पसंत पडणार बघा.
अहो
हम्म, मला
लय देखणी पान बघा आमची पोरगी.
असू दे गे, आम्हाला पण हे.
अहो भाऊजी हा,
हा आलं ध्यानात आलं.
आणि पलीकडच्या रूम मध्ये आहे मुलगी, घेऊन येते मी तिला. हा आलेच आलेच.
हम्म, ये ये लवकर ये, लवकर ये. पाहुणं, मी सर्जेराव पाटील या गावातला एक प्रतिष्ठित शेतकरी आहे आणि माझी पोर चंद्राची कोर आहे, चंद्राची कोर.
होय.
अहो सिस्ता सिस्ता
अ बाबोय भाऊजी, तुमचं काय चाललंय होय? नुसता टुक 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 बघत किती एका बसवा.
बघ बाई, हा बघ मुलगा, बघ जरा निरखून. हं, देखना पान आहे, तुला पसंत आहे ना? अगं इतकं का घाबरतीस? अहो एवढी सारी लोक बघितली ना, मुलगी आमची घाबरते. अहो म्हणजे इकडं तिकडे असं बाहेर फिरलेली नाही आहे ने, अशी इतकी लोक बघितली म्हणजे एकदम घाबरतेस ती.
बाळा नाव काय तुझं?
काजल गोड आहे हो, एकदम गोड आहे आवाज आमच्या
हे
थांबा, थांबा, थांबा.
हा
मुलगीचा. लाजू नको हं, लाजू नको.
बाबा
अशी उभा राहा,
हा
बाबा एखादं गाणं म्हणायला लावा की तिला.
अशी उभा राहा.
एखादं गाणं तर म्हणा.
गाणं होय म्हणते की, म्हणते की ते. हम्म म्हण गो, हं, लाजायचं नाही.
हा
हम्म? अगं लाजू नको, किती लाजतेस ग. हा चल सावट कुठली.
माझ्याच घरी येणार आहे म्हणा.
हम्म म्हण ग. हम्म? हा?
तू आता
हम आपके आपके हैं कौन, हम आपके. किती छान म्हणतेस ग. हम आपके
आवाज आहे चांगला चांगला.
तिचा आवाज आहे.
कोकिळीसारखा आवाज आहे हो आमच्या मुलगीचा, कोकिळीसारखा.
मला मला पण असलीच सून पाहिजे.
हो एक नंबर. अहो, माझे शोना बघ किती लावते गो, म्हणजे लाडाची.
हे राकेश, ते गाणं ऐकून पळावू नकोस, पहिला चेहरा बघून घे. परवा बघितलंस ना हो?
काळी ढूस पोरगी होती.
अरे आवाज तर कोकळेसारखा आहे.
मग चेहरा बघून घे पहिला.
बाबा तिला चेहरा दाखवायला सांगा की.
दाखवतो, सांगतो थांब. सांगा मुलगीचा चेहरा जरा दाखवाय सांगा की.
पाटील साहेब नुसता बोलणं चाललंय तुमचं, जरा दाखवा की जरा, आतुरता लागलाय हो.
अहो, माझ्या पोरगीचा चेहरा बघितला की तुम्ही एक सेकंड थांबणार नाही सा.
आता दाखवणार का हो आता?
हा.
अरे किरण, तुला काय झालं? बस जागेवर तिथं.
अहो काय हो हे? कसला काय तुम्हाला सांगितलं मी बसून घेऊ नका मुन्याला.
ए बस रे, बस इथं,
अहो त्याला काय औषध त्याला द्या
जा किरण, बस जा.
बाबा
आणि त्याला पाठवा बाहेर.
जा बस इथं.
बस इथं.
काय चाललंय हे?
त्याच्या गोळ्या दिलाय ना मग?
सुधा, होऊन जाऊ दे बाई एकदा.
होऊन जाऊ दे.
हा, जाऊ आपल्या पोरीचा चेहरा जाऊ.
जाऊ काय? थांबा.
काय किती आतुरता लागला त्या.
अहो,
बरं पाटील
मुलगी पसंत पडले काय?
पसंत पडले काय?
पाहुणं, मुलगी पसंत पडले ना?
पसंत पडले.
हा, आपण जरा काय करूया, जरा चहा पाणी होईपर्यंत आपण जरा बाहेर बसून आपण चर्चा करूया.
ठीक आहे.
हा, आणि काय असेल ते ठरवूया.
हां
हा,
बर बर
चल
चल.
ठीक आहे, चालतंय.
चला चला. बघा पाटील
ओय बाबोय पाहुणो, तुम्ही नुसता का चहा पाणीच घेतोय काय? काय येऊ येऊ काय घेत नाही काय?
अरे तू काय इकडे लावू का तुला कानाखाली एक? हा, पाहुण्यानी काय हे घे
अहो भाऊजी,
बाबा
हे घे हे सरबत पिऊन ये. जा तू, जा, ते थांबू नको, जा चल.
बाबा एक नंबर हो. आमच्या भाऊजीनं मला पन्नास रुपये मिळले, आम्ही जातोय मस्त सरबत प्यायलो.
जा बाबा, हे काय हे कसलं काय हो? तुम्हाला पहिलाच सांगितलं मी त्याला हे करू नका म्हणून, कशाला पाहिजे? अहो तुम्ही काळजी करू नका.
गेला गेला
काय पाटील तुम्हाला पहिलाच सांगितलेलं मी यांच्या समोर, आणि तुम्ही काय नाराज होऊ नका, ते तसंच आहे वाटतं, ते तुम्हाला सांगितलेले आहेत, ते काय विचार करू नका. हम्म?
नाही, ते ते काय तुम्ही मनावर घेऊ नका.
ठीक आहे,
ते गेला.
हम्म.
राहू या चालतं.
ठीक आहे बरं पाटील, आपला आवडत
थांब यार दोन मिनिटं, मी आहे ना.
काय म्हणते पोरग?
ते मुलगीला भेटायचं आहे म्हणते, जरा तळसाला येतो,
मुल मुलगीला जरा भेटायचं आहे म्हणतोय.
हा हा हा
जरा बाहेर भेटून गेला ना
थांब म्हणाले मी,
बोलणार आहे काय?
दोन मिनिटं.
मुलगीला जरा भेटतो म्हणतोय.
सुधा, अगे सुधा, एकांतात बोलायचे.
होय की, होय होय
हम्म जा, लावून देत जा त्यासनी.
होय की, होय की.
इथं दहा पावलावर हो, इथं दहा पावलावर.
तिथं परड्यात परड्यात उभा होते की, परड्यात आपल्या,
हम्म हम्म
हा इथं दहा पावलावर हेच घे,
तुला
हा पलीकडच्या परड्यात.
बरोबर बरोबर.
तुला जरा येऊन यायचं, तेवढं बोलायचं
चला आलेच मी. हा
हा घेऊन ये.
बघ, तिला जरा समजावून व्यवस्थित सांग.
गप यायचं एवढंच
होय होय, सांगते सांगते मी. हा
बोल. काय?
ते गेल्यानंतर काय आगाऊपणा करू नको, फक्त चेहरा थोडा बघ आणि तेवढंच कर. कुठे जाऊ मला.
अहो पाहुणा या की.
ये.
हा ए राकेश उठ बाबा जा.
हा, जा. राकेश तुझा
आणलं मुलगीला बाहेर.
हा दोनच मिनिटं बाबा, लई बोलत बसू तिथं.
हा, फक्त दोन मिनिटात बोलू ना, इकडे यायचं मग इकडे.
हा लगेच ये.
हा.
जा जा.
आऊच केलं, मस्त आहे. हे सगळे कपडे तुझेच काय काय ग काजल? अगं आपण दोघंच आता, चेहरा तर काढ. तुझे डोळं खरंच की, तुझे डोळं म्हणजे हिरणासारखे आहेत बघ. खरंच की. आणि असं गौरीच्या शेंगासारखं नाक आणि माझ्या गाडीच्या हेडलाईट सारखे तुझे डोळं, खरंच की. मी तर तुझ्यावर फिदा झालो बघ खरोखर काजल. अगं असं आऊच केलीस की नाही, काय तुझं धडधडते पण मला, धडधड. बरं ते नाही, मी तुझं एवढं गुण गायला तू माझ्यात काय बघितलीस जेवढं मी तुला आवडले?
ये बाबा ये, कापडात बिपडात कुठं कुठं आणलायस रे एवढ्यात? अरे इकडे बघ, एवढं कुठं आणलायस रे आत कापडात? नाही, काय आहे? सगळी कापडात झाकलायस की तू.
अहो काजलची कपडे ती सगळी ड्रेस आहे तिचं.
आवर की तिथं असून दे ब- ते बोलवायला ते लवकर आवरू पट नाही, एवढं का उशीर?
हा काजल,
लग्न करून घेऊन आलायस काय?
काजल चल आपल्याला बोलवतात. तसं तर मला ही वेळ आणि टायमिंग घालवायला नको वाटत, तर पाहुणं असं चल आपल्याच दिवसात पुढं. काजल.
अगं सुधा, अगं ती काजल कवापासून गेली अगं?
काय
उघड नाही ते काहीतरी घोळ व्हायला नको, जा बोलून आण जा.
भाऊजी, मी जाऊन बोलून घेऊन येते.
जा जा लवकर जा.
हा
हा हा हा.
भंगीत आहे की.
का ग? हम्म काही घोळ केली नाहीस ना? अगो तीच पाहिजे होती आम्हाला. बास आता कितीला असतेस ग वेडी, लाजू नको आता. हं? चल जाऊ आपण, कितीला असते मुलगीला असते हो आमची जादा. हं? लाजरी आहे जरा. चल.
पाहुणं, आता आमच्या काजलला तर तुमच्या मुलग्यानं बघितलंय, काय शंका नाही ना हो?
बोला. होय. नाही नाही, काही शकत ना, ओके.
सगळं ओके आहे हं?
आता तुम्हाला मी बोललोच होतो हा की आठ सांगितलं का त्यांना का नाही अजून?
तुम्ही बोलले ना, आता बोलूया की त्यांना पोरगी तर पहिला पसंत पडा पाहिजे की नाही.
पोरगी पसंत पडल्या
आता पोरगी
बाबा
ना?
पसंत आहे ना,
पोरगी पसंत आहे,
हा मुलगी पसंत आहे आम्हाला.
हा मग तुम्हाला ते त्यांची आट आहे त्यांनी सांगतात.
नाही कसं होतंय, माझ्या खांद्यावरचं वजन मी तुमच्या खांद्यावर द्यायला लागलोय, तुम्ही सांभाळून घ्यायला पाहिजे.
हा बोला की. हो मी शंभर टक्के सांभाळून घेतो.
उद्या असं व्हायला नको, बरोबर आहे की नाही?
नाही नाही.
बरोबर आहे, बरोबर.
काही गोष्टी आपण आताच बोललेल्या बरं.
होय होय.
हा पोरगी आमची एक नंबर आहे.
एक नंबर.
तुमच्या मुलगीला केसाचा धक्का सुद्धा लावून देणार नाही मी.
बर,
चांद का तुकडा आहे.
बरं, ते काय झालं सोडा. हा
आमची मेन अट काय आहे माहिती आहे का?
बोला.
जो आमच्या मुलगी बरोबर लग्न करत, म्हणजे आमची मुलगी ज्या घरात द्यायची आहे
हा हा
त्या घरच्यांनी आम्हाला दहा लाख रुपये उचलून द्यायचं, अशी आमची अट आहे.
काय तोंड का बघायला तुम्ही एकमेकाची?
हुंडा मुलग्याला देत्यात आणि तुम्ही मुलग्याकडं कसं मागायला?
अहो हे झालं जुनी पद्धत, पण आमची एवढी चंद्रासारखी कोर, माझी लाडाची पोरगी एकूण ती एक, तिच्या मावशीने तिचा सांभाळ केलाय आणि ती उचलून तुम्हाला द्यायचं म्हटल्यावर उद्या माझ्या पोरगीला कमी जास्त काय झालं तर कोणाला विचारायचं मी?
बरोबर.
मुलगी जर घरात जर आली तर हिच्या केसाला सुद्धा आम्ही धक्का लावून देत नाही आम्ही.
अहो पाहुणं, हे ही सगळी जगाची रीत आहे, ही बोलण्याची पद्धत आहे काय.
अहो एकदा देऊन तर बघा.
पण हे बघा, माझी एक अट आहे बघा, माझ्या मुलीला कोण दहा लाख रुपये म्हणजे देईल त्याला मी माझी मुलगी देणार आहे.
तुम्हाला काय वाटतंय आता?
अहो मुलगीला मुलगी पसंत आहे,
तुम्हाला तर मुलगी पसंत आहे की नाही? आहे ना बोलले, मग
मुलगी आहे पसंत.
पसंत आहे.
आता काय तुम्हाला एवढं एवढं का विचार करायला लागायचा?
अहो मुलगीला जेव्हा फार प्रेम करेन तिला काहीच कमी करणार नाही मी.
अरे जीवा का जीवा पाड प्रेम सोड रे बाबा. दहा लाख रुपये दिके बास की मुलगी तुला मिळाली की.
बाबा काय करा.
बाबा दहा लाख रुपये एवढे पैसे आणायचे कुठलं?
अहो कुठलं कशाला, रान आहे ना व, मोकळच पडले विकायचं. पण हे
हो बाबा रान विकूया, पण ते काजीला घरला आणूयाच करू. मला लई पसंत पडलं ती बाबा.
अहो काय एवढा विचार करायला होऊन जाऊन दे की
तसं तर त्या रानात पिकतच काय, पडूनच आहे. तसं ही मुलगी करून आणली तर घरात तर पीक पाणी पिकल, वंशाचा दिवा तर लागल.
तेव्हा तर लागलं. अगदी माझ्या मनासारखं बोललास बघ. असली नक्षत्राची पोरगी तर भेटणारच नाही, करून घ्या जावा.
हो बाबा
काय म्हणताय?
बरोबर आहे.
बरोबर आहे तुमचं.
ठीक आहे पाहुण्या, माझ्या मुलासाठी आहे ना ही गोष्ट मी तयार आहे मी.
आता काय हा?
झालं घ्या.
सुधा, अगे सुधा, अगं पाहुणं तयार झाल्यात. हा तोंड गोड कर ये.
पाहुण्याकडं तर हा हाय काय त्यांच्या ला रानाचा व्यवहार जर झाला चार पाच दिवसात तर आठ पंधरा दिवसात बार उडवून टाकूया.
मला काय मी मला काय नाही, माझ्या आता मला कवा बी माझ्या पोरीचा हात पिवळं करायचं जाईल.
चालते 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 चालते
तुमचं झालं की या लगेच मी मोकळाच आहे पोरगी.
चार दिवसात तुम्हाला आणून देतो पैसे.
चालते
बर बर.
हा चालतंय.
चालते बरं ठीक आहे घ्या. झालं ना?
हा हा ओके ओके
ओके. हम्म.
हम्म चल या.
चला चला
नमस्कार.
हा
चला.
या या या.
तुम्ही जरा थांबा, तुमच्याशी बोलायचं आहे, हा
बर.
मला
तेव्हा फर्स्ट फर्स्ट क्लास मुलगी मिळाली बघा.
मॅडम. हो
चहा ठेवा आता. पाहुणं या टाळे जमलं का नाही?
ए एक नंबर शिरपा, एक नंबर.
मग एक नंबर बस. अरे कुठल्या शाळेत होतास मर्दा?
मी मराठी शाळेत होतो.
मग अगे सुधा, अगे ये की बाहेर.
आले आले.
आज काय करायला लागल्यास?
गेले पाहुणे?
गेलं बघा, सगळी गेली बघा.
हे गेली
आणि लग्न नक्की झालं ना फायनल?
हे
काय ठरलं, फायनल झालं
फायनल.
खरंच?
ठरलं लावली
लग्नाचं सोडा.
बरं झालं.
दहा लाख.
दहा लाख, दहा लाख.
मग बर
बरं आपली
हं.
ते आपल्या काजलला जरा बोलू की.
काजलला ना आपल्या बोलवते की.
हं? बोलू बोलू.
काजल, अगं ये काजल.
काजल नाद फळा रे बाबा, इथे नाद फळा.
पोरग कुळ झालं कुळ.
कुळ झालं, एकदमच कुळ झालं.
पोरगं एकदम ए, एक नंबर.
एक नंबर रे.
आणि सुद्धा पोरग्याचा बाप तुला बघून
मग
रान रान इथं
रान काय मोकळा झाला.
बाप रे, काय रे मुली आहे.
ए, आता मी आणि जरा सांगितलं, अरे काय पडे रान आहे इतके बाबा, एकाला तयार.
लगेच एकाला तयार झाला.
मस्त मस्त, एक
कसं खोल्यात काढलं नाही आपण त्यांना.
वय वय
सुधा हे बघ, या जगात का नाही
नंबर, लय मस्त वाटत मला तर.
हा.
आपल्यासारखी चतुर माणसं असल्यावर ही असली माणसं खुळ्यात निघायला वेळ लागणार नाही.
हो.
नाहीच.
खरंच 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 खरंच.
अरे मस्त मस्त मस्त.
हं? बर
आउच. नाही, बरोबर आहे.
हे बरोबर.
तिला दोन लाख रुपये देऊया आपण किरणला.
दोन लाख.
हा
दोन लाख घे, तुला दोन लाख रुपये. हा शिरपा तुला एक लाख रुपये.
हा चालेल चालेल.
हा मी रानाचा ख्याट काढलो त्याच्यामध्ये आणि मी एक लाख घेऊ होय?
हा अरे होय, रान
मी नाही घेणार एक लाख.
ह्याच्यामुळं ह्याच्यामुळे दहा लाख मिळालं, ह्यानंच राणी काय लावलंय.
मग हा
बरं तू दोन लाख घे, दोन दोन चार दोन सहा झालं. पण तू दोन लाख घे, मी दोन लाख घेतो, निम्म निम्म घेऊया,
हा चालतंय चालतंय.
हा
असं म्हणाला काय दहा
म्हणजे सगळीच खुश.
हा सगळे होय
लाख मध्ये दोन दोन लाख सगळे झाले की चालतंय, घ्या
होय होय,
येऊन दे सर.
मग चला
चालतंय.
कुणाचंच मन दुखत नाही,
सगळ्यांचेच. हा बरं, चला चला
हा होय चाल
कुणाचंच मन दुखत नाही.
चालतंय
चालतंय.
चालतंय.
चाल.
हा चला, हा चला,
चला.
चला.
Done done done.
आऊ.
Ouch.
आपल्या मुलीचं कन्यादान किंवा आपल्या मुलाला मुलाचं लग्न करावं आणि या एजंटगिरीला आळा घालावा. आणि आमचा हा छोटासा प्रयत्न जो आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, ते आमच्या सर्व कलाकारांना तुमचा आशीर्वाद भरभरून मिळावा. आणि आमच्या या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करून आम्हाला कमेंटमध्ये आमच्या अभिनयाबद्दल तुम्ही माहिती द्यावी ही विनंती.